जालना जिल्ह्यातील लालवाडी तांडा शिवारातील गट क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील पाझर तलावात मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या बारा वर्षीय चिमुकल्याचा पाझर तलावाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना शनिवारी चार ऑक्टोबर रोजी घडली. रणवीर विलास राठोड वय वर्ष बारा असे चिमुकल्याचे नाव आहे. रणवीर राठोड इयत्ता सहावीचा विद्यार्थी. शाळेत, खेळ मैदानात आणि अभ्यासात सुद्धा तो हुशार होता. शाळेच्या दुपारच्या सुट्टीमध्ये शाळेला दांडी मारून रणवीर आणि त्याचे दोन ते तीन मित्र पाझर तलावात पोहण्यासाठी तलाव परिसरात आले होते. मात्र यावेळी रणवीरला तलावातील पाण्याचा अंदाज न आल्याने रणवीर पाण्यात बुडाला. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या त्याच्या इतर मित्रांनी आणि सर्व नागरिकांनी आरडाओरड केली आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र रणवीरला वाचवण्यास त्यांना यश आलं नाही. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच गावातील वीस ते पंचवीस तरुण आणि अंबड नगर परिषदच्या बचाव पथकाने तलावात उतरून शोधमोहीम सुरू केली. दुपारपासून सुरू असलेली शोधमोहीम संध्याकाळपर्यंत चालली. अखेर सायंकाळी पाच वाजता रणवीरचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. शाळेच्या युनिफॉर्ममध्ये आपल्या भविष्याचं सोनं करण्यासाठी गेलेल्या आपल्या चिमुकल्याला पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला बघून आई-वडिलांनी एकच डाव फोडला. त्यांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. दरम्यान रणवीरला अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता तेथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. या घटनेने संपूर्ण अंबड शहरासह लालवाडी परिसरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेची नोंद अंबड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.